कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बहुचर्चित पाणबुडी प्रकल्प अखेर सिंधुदुर्ग जिल्ह्यात साकारण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. केंद्र सरकारने या प्रकल्पासाठी सत्तेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. दरम्यान येत्या मार्च महिन्यात यासाठीची पाणबुडी सिंधुदुर्गात आणली जाणार असल्याची माहिती समोर येते. महाराष्ट्र पर्यटन मंत्रालयाने पर्यटन पाणबुडी खरेदी करण्यासाठी ऑर्डर काढली असल्याची माहिती मिळालेली आहे. या पाणबुडीसाठी सत्तेचाळीस कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. केंद्र सरकारकडून सिंधुदुर्गातील पाणबुडी प्रकल्पाला निधी मंजूर केल्यामुळे या प्रकल्पाचा मार्ग मोकळा झालाय. मार्च अखेरपर्यंत पर्यटनासाठीची पाणबुडी सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल होईल. सिंधुदुर्गात साकारल्या जाणाऱ्या पर्यटन पाणबुडी प्रकल्पात पर्यटकांना पाणबुडीत बसून पाण्याखालील विश्व जवळून निहाळता येईल. तसेच स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार देखील मिळाला जाईल.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, devendra fadnavis आणि आमचे दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून हा प्रकल्प मार्गी लागला आहे कोकणात आणि सिंधुदुर्गात. त्यामुळे इकडे कोकणवासी आणि सिंधुदुर्गवासींना ह्या प्रकल्पामुळे उदरनिर्वाहाचा आणि पर्यटनाला चालना मिळून इथले लोक पर्यटनच्या दृष्टिकोनातून आपला उदरनिर्वाह चालवू शकतात. त्यामुळे आम्ही माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, फडणवीस साहेब आणि दीपक केसरकर आणि आमचे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांचं आम्ही सर्व सिंधुदुर्गवासीय त्यांचे आम्ही अभिनंदन आणि आभार मानतो.